महिला एकेरी जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धेअंतर्गत बॅडमिंटन या क्रीडा प्रकारामध्ये हा महिला एकेरीचा अंतिम सामना होतो आहे. मोहोळ पंचायत समितीच्या या खेळाडूच्या विरोधात अक्कलकोटच्या महिला खेळाडूचा सामना होतोय. सुरुवात झाली आहे आणि सुंदर असा सामना आहे. आऊट आणि इथे पंच काही सूचना देत आहेत सपोर्टर्सना. सुंदर प्लेसमेंट मोहोळच्या खेळाडूचं. खरं तर भारतीय महिलांना, विशेष करून ग्रामीण भागातील शिक्षिका असूनही त्यांना आणखीन अशा क्रीडा प्रकारामध्ये खेळण्याइतपत मोकळं वातावरण नाही, परंतु यातूनही या आणि यासारख्या तालुक्या जिल्ह्यातील अनेक महिला इथं पार्टिसिपंट झाल्या आणि त्यांनी खेळाचा आनंद लुटला, या खेळाचं वैभव वाढवलं आणि हा अंतिम सामना महिला एकेरीचा जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकारी क्रीडा स्पर्धांमधील आणि हा आउटसाईडला हा जातोय. सपोर्टर खूप खुश आहेत, सपोर्ट करतायत खेळाडू विचार करून आणि पुन्हा अक्कलकोटच्या खेळाडूनं थोडंसं दडपण आलं आहे आणि त्यामुळं हा प्रकार होतोय. बॅकहँडनं मारण्याचा सुंदर प्रयत्न, ताकद लावतायत आणि पुन्हा हा अक्कलकोटचा खेळाडू अतिशय जिद्दीनं खेळत असताना, परंतु काही खेळातील कौशल्य कमी पडत असल्याकारणानं त्या मागं आहेत आणि पुन्हा एकदा आउटसाईड मोहोळच्या या खेळाडूचा खेळ उंचावतोय अक्कलकोटचा. आणि आता मात्र सुंदर असं नेटजवळचं प्लेसमेंट अक्कलकोटच्या खेळाडू महिलेचं. दोघीही शिक्षिका आहेत. निश्चित पद्धतीनं आऊट गेलेला आहे.
3-9 आणि सुंदर फटका इन आहे. 4-9. आघाडी कमी करतायत अक्कलकोटच्या खेळाडू. अंतिम सामना बॅडमिंटनचा, महिला एकेरी, जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत क्रीडा स्पर्धा. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी आणि यात भाग घेण्यासाठी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मॅडम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय कोहिनकर साहेब इथे आहेत. वेगवेगळ्या किटमध्ये वेगवेगळ्या पंचायत समितीचे, वेगवेगळ्या तालुक्याचे खेळाडू, असा सुंदर माहोल इथं आहे. ब्रेक घेतला जातोय. ब्रेकनंतर पुन्हा सामना सुरू होतोय. आणि पॉईंट मोहोळकडे जातोय. उंच केलेली सर्व्हिस आणि सुंदर अशी प्लेसमेंट अक्कलकोटच्या खेळाडूची. त्याचा आनंद घेत असताना जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील मॅडम आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर साहेब. आणि हा उंच फटका आऊटला गेलेला आहे. अक्कलकोट थोडंसं या अंतिम सामन्यामध्ये अक्कलकोटच्या महिला खेळाडू पिछाडीवर. सुंदर फटका, दोन्ही खेळाडू जिद्दीनं खेळतायत आणि उंच असा रॅलीचा हा प्रकार आणि आऊट गेलेले. उंच सर्व्हिस आउटसाईड आणि सुंदर उंच असा फटका आणि इथे इन गेलेला आहे. प्लेसमेंट विरोधी खेळाडूपासून दूर मोहोळचा खेळाडू याच्याकडून होत आहे आणि इथं मात्र दूर मारलेला फटका आणि त्याच्यामध्ये मोहोळच्या खेळाडूचा अंदाज चुकलेला आहे.
जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धेअंतर्गत बॅडमिंटन प्रकारात महिला एकेरीचा अंतिम सामना सोलापूरच्या प्रसिद्ध अशा ऑफिसर्स क्लब येथील इंडोअर वुडन मैदानावरती. इथं सोलापूरचे अनेक बॅडमिंटनचे खेळाडू घडले, अनेक ऑफिसर्स इथं आपलं क्रीडा नैपुण्य दाखवून गेले आणि दाखवत आहेत. सुंदर प्लेसमेंट. अक्कलकोटच्या खेळाडूचा उंच फटका आणि प्लेसमेंट डाव्या बाजूला पॉईंट देणार. सर्व्हिस चेंज घेतलाय. या सामन्याचा आनंद लुटण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वित्त व लेखा अधिकारी मॅडमजी इथं आहेत. अंतिम सामना महिला एकेरी बॅडमिंटनचा, अक्कलकोट पंचायत समिती विरोधात मोहोळ पंचायत समिती. आणि एक सुंदर असं प्लेसमेंट अक्कलकोटच्या खेळाडूपासून दूर आणि विजेतेपदाकडे मोहोळच्या खेळाडू जात असताना उंच असं प्लेसमेंट, अतिशय चांगलं जजमेंट, आउट 20 आणि गेम पॉईंट, मॅच पॉईंट. 12-20. खूप मोठं अंतर या दोन्ही खेळाडूमध्ये. आणि नेटमध्ये आता मात्र 20 या स्कोअरवरती मॅच अक्कलकोटच्या खेळाडूंना आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. आणि इथं आणखीन सलग 3 पॉईंट अक्कलकोटच्या खेळाडूंनी घेतले. 14-20, 14-20 असा हा सामना आणि कुठल्याही क्षणी विजेतेपद मोहोळकडे जाण्याची शक्यता आणि हे विजेतेपद मोहोळच्या खेळाडूंना जिंकलेलं आहे. खूप खूप अभिनंदन मोहोळच्या खेळाडूचं, खूप खूप अभिनंदन. आणि आनंद व्यक्त करण्याच्या आणि खेळाडू वृत्तीच्या ह्या सर्व बाबी, विजेता आणि उपविजेता दोघांचंही अभिनंदन. जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत क्रीडा स्पर्धेमध्ये मॅडमजी आपलं बॅडमिंटन प्रकारामध्ये महिला एकेरीमध्ये आपण विजेतेपद मिळवलेलं आहे. प्रथमतः तुमचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद सर.
आणि आता कर्मचारी म्हणून तुम्ही खूप दिवसांपासून वेगवेगळ्या गेममध्ये खेळत असाल कदाचित.
नाही सर, ही माझी पहिलीच वेळ होती.
होय.
पहिल्यांदा मी मैदानात उतरले आणि इथला अनुभव बघितला. खूप छान वातावरण होतं, त्यामुळे अजून ऊर्जा निर्माण झाली.
आणि पहिल्याच पदार्पणात तुम्ही विजेतेपद मिळवलं.
विजेतेपद मिळवलं सर.
किती आनंद झाला?
खूप खूप आनंद झाला, कारण मला वाटलं नव्हतं. मला वाटलं की पार्टिसिपेशन करायचं, आनंद मिळवायचा, पण हा ध्वजाहून डबल सोने पे सुहागा झाला.
खूप खूप अभिनंदन. हा आनंद कुणाबरोबर वाटाल तुम्ही?
मी हा आनंद माझ्या कर्मचारीसोबत, परत नंतर माझी फॅमिली, माझे बिगेस्ट सपोर्ट सिस्टम माझे मिस्टर, जे माझ्यासोबत रोज 1.5 तास प्रॅक्टिस करायचे, आणि आमचे बंधू माऊली सर, त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं की कसं खेळायचं, कुठे शॉट टाकायचं. खूप खूप आभारी आहे त्यांचे पण, आणि इथे जे कोण चीअर करत होते ते सगळ्यांचे सर, तुमचे देखील.
धन्यवाद. आणि इतर महिलांना ज्या आणखीनही या क्रीडा प्रकारांमध्ये खेळात भाग घेण्यासाठी थोड्याशा मागं राहतात, त्यांना तुम्ही काय सांगाल या प्रसंगी?
त्यांना मी म्हणेल की तुम्ही पुढे या. घराच्या बाहेर पडल्याशिवाय किंवा आपल्या क्षेत्राच्या बाहेर, रुटीन तर आपल्याला रोजच असतं, शाळा शाळा शाळा, पण आपण स्वतः जगणार कधी? म्हणून तू चाल पुढं.
खूप चांगला संदेश तुम्ही दिलेला आहे. परंतु एकूण घराचं वातावरण जर पाहिलं तर महिलांना बाहेर पडणं आणि खेळामध्ये भाग घेणं खूप अवघड आहे. त्याचं मॅनेजमेंट कसं करावं असं सांगाल?
मॅनेजमेंट तसं जर आपली फॅमिली सपोर्टिव्ह असेल तर सगळ्या गोष्टी होतात. आणि शक्यतो लेडीज जे आहे घर आणि बाहेरचं काम दोन्ही करू शकतो, कारण तिच्याकडे ती पॉवर असते.
ठीक. पुन्हा एकदा तुम्ही तुमचं पूर्ण नाव आणि शाळेचं नाव सांगाल?
माझं नाव प्रेरणा सिद्धय्या मठपती. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमानतांडा कोरवली, केंद्र माझं कामती, तालुका माझा मूळ, जिल्हा सोलापूर.
तुमच्या या क्रीडा प्रकारासाठी आणि एकूण आयुष्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.